की सेवा करके यह मन सुख पावे. मी या ताईसाठी शब्द बोललेले आहे. यांचं नाव आहे मायाताई दोटे आणि शाळेच्या संचालिका आहे आणि त्या व्यतिरिक्त अनेक सामाजिक कार्यामध्ये त्यांचं कार्य आहे आणि त्यांचे मिस्टर आपल्या देशसेवेच्या कार्यामध्ये अमर झाले, परंतु त्यांनी घर आणि चूल आणि मूल केले का? तर नाही. तर त्यांनी घर सांभाळून त्यांचा मुलगा पायलट सुद्धा बनवलेला आहे आणि सामाजिक कार्य सुद्धा हाती घेतलेले आहे. आणि हे एवढे जे मुलं आहेत, खरोखर त्यांच्या कर्तृत्वासाठी मला असं वाटतं की सर्वांनी उभं राहून टाळ्या वाजवाव्या. एवढं त्यांचं कर्तृत्व आहे. आणि त्यांच्या शाळेतल्या मॅडम ज्या आहेत, खरोखर महिला ही अशीच उच्च पदावर गेली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि कोणतीही महिला असो, जिचे मिस्टर वारले किंवा जिवंत जरी असतील तरी महिलांनी चूल आणि मूल करू नका. ह्या शाळेतल्या शिक्षिका सुद्धा खूप कौतुकास्पद आहे आणि ते त्या ज्या ज्या लेडीज आहेत त्या सर्व मुलं घडवण्याचे काम करतात आणि एवढे सुंदर विचार त्या मुलांचे, किती एक जर मुलगा जर घडवला तर त्यांचे आयुष्य किती सुंदर होईल बघा. तर पुनश्च मी त्यांचं अभिनंदन करते आणि आमच्या आज आमची ओळख करून देते. आम्ही पर्यावरण मंडळ आहोत. एवढ्या सर्व ज्या लेडीज व्हाईट साड्यामधल्या आहेत, आम्ही 2022 पासून या कार्यामध्ये काम करतो. आंतरराष्ट्रीय पर्यावरण संस्था भारत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आमचे देवासर आणि मार्गदर्शक आहेत थोर समाजसेवक अण्णासाहेब हजारे. तर ही संस्था अगदी म्हणजे निस्वार्थी भावनेची आहे. कोणीही आम्हाला एक रुपया सुद्धा देत नाही. कारण माझी आई कोरोनामध्ये 2020 मध्ये वारलेली आहे आणि माझी आई श्वास नसल्यामुळं देवाघरी गेली. तर मी असा निश्चय केला की इतरांचे आई वडील असे मृत्यू नाही न होण्यासाठी मी हे काम हाती घेतले आणि आम्ही राळेगण येथे गेलो आणि आम्हाला हे काम मिळाले आणि माझ्यासोबत एवढ्या 40 ते 50 भगिनी जुळल्या आणि आम्ही स्वतः झाडं घरी तयार करतो. तर मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की आपण जेव्हा आंबा खातो किंवा जांभूळ खातो ते फेकून न देता आपल्या घरी पॉलिथिन असतात बघा, आम्ही तेलाच्या पॉलिथिन आहे, त्या तेलाच्या पॉलिथिनमध्ये आम्ही माती टाकून त्यामध्ये झाड तयार केलो आणि आम्ही आमच्या सगळ्या भगिनी घरीच तयार झाडे करतो. जवळजवळ आमच्याजवळ 100-50. शिलाताई चिवरकर आहेत. शिलाताई चिवरकर सांप्रदायिक विभागमधल्या वाशिम जिल्ह्याच्या आहेत, तर त्यांनी सुद्धा घरी तयार केलेले आहेत. यमुनाबाईंनी घरी झाडे तयार केलेले आहेत. तर आम्ही असे निस्वार्थी भावनेनं कुठेही गेलो ना तर आम्ही असे हे करून असं कार्य करतो. तर माझं म्हणणं आपल्यांना एकच आहे की आपण सुद्धा जीवनामध्ये 5 झाडे लावून जगवावी. तर तयार आहात का? आपल्या मुलांचा वाढदिवस जेव्हा असतो तेव्हा आपण काय करतो? केक आणतो.
500 रुपयाचा केक आणतो, 1000 रुपयाचा केक आणतो, त्याने आपलं आरोग्य बिघडते. तर मुलांना असे संस्कार टाका की ते मुलं आई वडिलांचा वाढदिवस असो किंवा स्वतःचा वाढदिवस, असं सत्कर्म करा. वृद्धाश्रमात जाऊन किंवा एखाद्या गरीब मुलांना, आता आज शेतकऱ्याची परिस्थिती फार वाईट झालेली आहे, त्यांच्या मुलाला तुम्ही शालेय वस्तू द्या किंवा एक झाड लावा. असे सत्कर्म तुम्ही तुमच्या मुलांना आतापासून जर दिले तर तुमचे मुलगे हट्ट करणार नाही की मला केक पाहिजे किंवा काही पाहिजे. तर माझे एवढीच विनंती आहे की मायाताईंनी हे जे कार्य हाती घेतलेले आहे, न घाबरता कुणालाही, त्यांच्या मागे अनेक संकटे आले असतील, त्यांनाच त्यांना माहीत आहे की जीवनात आपण जेव्हा सत्कर्म करतो तेव्हा किती संकटांना तोंड द्यावे लागते. लोकांचा विचार नाही करायचा. आज तुम्ही लोकांचा विचार केला तर आज त्या बाई घरात बसल्या असत्या. आज त्यांनी विचार न करता एवढे मोठे कार्य हाती घेऊन त्यांनी एवढं समाजकार्य करून दाखवले, याबद्दल त्यांचे आणि सर्व लेडींचे अभिनंदन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. काही बोलता का?